सोशल मीडियाद्वारे होणारी बदनामी आणि कायद्याच्या दृष्टीने त्याचा परिणाम. केदार, प्रिया आणि राहुल हे राहुलच्या घरी एकत्र बसलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे एकमेकांशी गप्पा मारत आहेत. हे सर्व बोलत असताना अचानक प्रियाला तिच्या घरून फोन येतो आणि ती अस्वस्थ होते. केदार आणि राहुल आश्चर्याने तिला याविषयी विचारतात आणि त्यांनाही धक्का बसतो.
माझ्या बालपणीच्या मैत्रिणीने आत्महत्या केली आहे. पुढच्या आठवड्यात तिचं लग्न होणार होतं. पण तिच्या मित्रमैत्रिणींपैकी कोणीतरी फेसबुकवर तिच्या चारित्र्याविषयी वाईटसाईट आणि तिची बदनामी करणाऱ्या गोष्टी पोस्ट केल्या.
आजकाल सोशल मीडियाचा वाढता वापर हे विचारांचे आदानप्रदान करण्याचे आणि व्यक्तिगत मते मांडण्याचे स्वागतार्ह साधन आहे. परंतु दुर्दैवाने एखाद्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला धक्का पोचेल किंवा त्याच्या चारित्र्याची बदनामी होईल अशा प्रकारचे अयोग्य किंवा अप्रिय संदेश पोस्ट करण्यासाठीही अनेकदा त्याचा वापर होताना दिसून येत आहे. बदनामी म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला धक्का पोचेल किंवा चारित्र्याची बदनामी होईल असे एखादे चिन्ह, दृश्य सादरीकरण, शेरा किंवा टिप्पणी प्रसिद्ध करणे. अशा अपराधाकरता शिक्षा. माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000चे कलम 66अ असे नमूद करते, आक्षेपार्ह अशी कोणतीही माहिती प्रसारित करणारे कृत्य करणे किंवा एखाद्याचे चारित्र्य बदनाम होऊ शकेल असा मजकूर कोणत्याही संवाद साधनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करणे हा गुन्हा असून त्यासाठी 3 वर्षांपर्यंत कारावास आणि दंड होऊ शकतो. भारतीय दंडसंहिता 1860चे कलम 499 आणि 500 असे नमूद करते, एखाद्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला धक्का बसावा या उद्देशानं बोललेले किंवा तयार केलेले अथवा प्रकाशित केलेले एखादे कृत्य किंवा केलेले दृश्य सादरीकरण हे त्या व्यक्तीची बदनामी करण्यासारखे आहे. भारतीय दंड संहितेअंतर्गत बदनामीकरता 2 वर्षांपर्यंतचा सश्रम कारावास किंवा दंड किंवा दोन्ही दंडनीय याची तजवीज आहे.